मित्र हो, नमस्कार. रथयात्रा काही आठवणी या लेखाचं अभिवाचन मी करतोय. लेखक हेरंब जोशी. लेखक म्हणतात की रथयात्रेचं बाह्य स्वरूप बदललं असलं तरी अजून जोश आणि आनंद तोच आहे. नाशिक सुटल्यानंतर बऱ्याच वर्षांनी आठवतील तशा लिहिलेल्या या आठवणी आहेत, त्यामुळं काही तपशील कमी अधिक असू शकतो. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. तर ऐकूया रथयात्रा काही आठवणी. होळीनंतर वातावरण तापायला लागायचं. डांबरी सडका तापायच्या. त्यात परीक्षांचे दिवस जवळ यायला लागलेले असायचे. शाळा सुटल्यावर घरी जेवून मस्त झोप घ्यायचं सुख परीक्षांच्या काळजीनं हिरावून घेतलं जायचं. अर्धवट जाग आणि अर्धवट पेंगेच्या सीमारेषेवर असायचो आम्ही, गजांच्या खिडकीजवळ. आणि रामनवमीची पंजिरीची म्हणजे सुंठवडा, त्याची चव चाखून दोन दिवस झाल्यावर दुपारच्या त्या लाही लाही करणाऱ्या उन्हात अचानक दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान नाशिक महानगरपालिकेचे अग्निशमन बंब मागच्या बाजूला झारीसारखे नळ बसवून संथ चालीनं सडा शिंपण करत जाताना दिसायचे. तो सडा शिंपला गेल्यामुळं काहीसा गारवा आणि तापलेल्या रस्त्याचा एक छान सुगंध यायचा. नकळत वह्या पुस्तकांवरून लक्ष उडायचं. बंब पुढे गेल्यावर रस्ता वाळायचा आणि लगबग सुरू व्हायची ती त्या रस्त्यावर रांगोळी काढण्याची. तेव्हा संस्कार भारतीच्या रांगोळ्यांची क्रेज नव्हती. तीन तीन फुटाच्या रांगोळ्या एका पट्टीत काढायच्या. सगळा कारभार बायकांचा. काही रांगोळ्यांवर झेंडूच्या गुलाबाच्या पाकळ्यांची पखरण व्हायची. त्या बायका पोरींना मदत करायला मुलं पटापटा हलायची. बाप्पे जमायचे चौकात. बांबूच्या टोपल्यात गुलाबाच्या पाकळ्या भरून तोंडाला तोंड बांधून गुलाबी किंवा लाल चुरमुरा कागदानं बांधून ती हंडी दोन मजले उंचीवर रस्त्याच्या मध्यभागी येईल अशी बांधली जायची. या हंड्या चौका चौकात बांधल्या जायच्या. पिण्याच्या पाण्यासाठी लोखंडी पिंप बर्फाच्या लाद्या घालून वर लाल रंगाच्या ओल्या फडक्यानं बांधून ठेवली जायची. एखादा स्टीलचा जार आणि पाणी प्यायला भांडीही एखाद्या टेबलवरती. ही तयारी कशाची हे शेंबूड पुसायची अक्कलही नसलेल्या मुलामुलींना माहीत असायचं. आज रथाची एकादशी.
संध्याकाळी सूर्यास्ताआधी येणाऱ्या गरुडाच्या रथाचीही तयारी. नाशकाचं ग्रामदैवत प्रभू श्रीराम, काळाराम. रामनवमीची पंजिरी प्रसादरूपी घेऊन नंतर पिठी साखर, सुंठीचे राहिलेल्या तळव्यावरचे अंश जिभेनं चाटून घेतले नाहीत तो नाशकात राहिलाच नाही, असं त्यावेळचं गणित. रामनवमीनंतर तिसऱ्या दिवशी रथाची एकादशी. रामराय आणि गरुड रथ आणि हनुमान रथ ओढायची एकादशी. ही दैवत रथावर आरूढ होऊन गावात फिरायचा दिवस. जिथं बैलगाडी ओढायची तर चार पाच माणसं लागतात, तिथं हे आवाढव्य रथ ओढायचे. नाशकातल्या तालमीमधून घुमलेले, गंगेच्या पात्रात तासन तास पोहलेले वस्ताद आणि नवयुवक. गंगेवर, नाशकात गोदामाई याला गंगा म्हणायचाच प्रघात आहे हां, पिढ्यानपिढ्या. तर गंगेवर रथाची यात्रा असायची. अगदी गंगापूर, त्र्यंबकेश्वर, वणी, चांदवड, पिंपळगाव, नांदुरी, सिन्नर अशा आजूबाजूच्या गावातले भाविकसुद्धा यायचे रथाच्या एकादशीला, रथ पाहायला, दर्शन घ्यायला. माणसाने भाविकतेनं रथ ओढायचा. रामाचा रथ दोन मजली उंच, तर गरुडाचं जरा कमी, म्हणजे पाच एक फूट. दोन्ही दरवर्षीप्रमाणे नवीन रंगवलेले असल्यामुळं देखणे दिसणारे. भव्य रूपातले रथ निघायचे काळाराम मंदिरापासून. पंचवटीत गणेशवाडीतून यायचे रोकडोबाच्या पटांगणात. रामराया गंगा ओलांडायचे नाहीत. मग गरुड रथ तिथून निघायचा. त्याच्या आगमनाचीही तयारी. रांगोळ्या काढून झालेल्या असायच्या. घराघरातून, वाड्यातून लोक वाड्यांच्या दरवाजाजवळ येऊन थांबायला लागायचे. रथाला औक्षण करण्यासाठी पंचारतीची तयारी सुवासिनींनी केलेली असायची. मेन रोडकडून, भद्रकालीकडून भाविकांचं येणं सुरू व्हायचं. पोलीस बंदोबस्तही असायचा. रथाच्या मार्गावर कोणी वाहन घालू नये, एखादं चुकार जनावर उधळू नये म्हणून पोलीस, होमगार्ड सज्ज असायचे. त्यात ड्युटीपेक्षाही रथाच्या येण्यात आपलाही सहभाग असावा, डोकं टेकायला मिळावं ही श्रद्धा जास्त. अशातच तेजोनिधी लोहगोलाची ड्युटी संपायला अर्धा तासभर राहिलेला असतानाच चौकात यायची सजवलेली बैलगाडी. झुली घातलेले, घंटा बांधलेले बैल, बैलगाडीत सनई चौघडा, प्या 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 रॅ प्या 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 <laughs> असं करत चौघड्याच्या ठेक्यात सनईवादन सुरू असायचं. ही खूण रथ गाडगे महाराज पुलाच्या पायथ्याशी पोहोचल्याची. ठराविक ठिकाणं ठरलेली असायची. रथ निघायच्या आधी सनई चौघडा असलाच तर बँड, हे सगळे पुढच्या चौकात पोहोचले की सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय असा ललकार व्हायचा. आणि चार पाच रोड रोलर एकदम निघाले तर हादरेल तशी धरणी हादरवत एका विलक्षण जोमात रथ धाड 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 निघायचा आणि पळवत आणायचे ते थेट नेहरू चौकात.
चढाचाच हा रस्ता. ललकार झाल्यावर मात्र रथावरती माईक घेतलेले जय सीता राम सीता जय सीता राम सीताचा घोष सुरू करायचा. गंमत म्हणजे हा जय सीता राम सीताचा घोष रथ ज्या वेगानं ओढायचा आहे त्याप्रमाणे बदलायचा. सरळ प्लेन रस्त्यानं जाताना साधा घोष असायचा, पण ललकारानंतर चढावरून नेताना
जिथं कस लागणार आहे तिथे या नामघोषाची लय आणि पट्टी.
दुपटी तिपटीनं वाढायची. रथावरून जय सीता राम सीताचा घोष झाला की पाठोपाठ रथ ओढणारे दीडशे दोनशे आणि आजूबाजूचं त्याच्या दुपटी तिपटीनं पब्लिक एक रकमी आवाजात त्याच लयीत जय सीता राम सीता जय सीता राम सीता असा घोष करायचे. रस्त्यावर उभं जरी राहिलं तरी भारावून टाकणारा, एक ऊर्जा उत्पन्न करणारा तो जयघोष तीन चारशे मुखांवाटे एकदम बाहेर पडणारा. असाच घोष करत रथ यायचा नेहरू चौकात. चौकात आल्या आल्या हंडी फोडून पाकळ्यांचा वर्षाव व्हायचा. रथावरून सूचना यायच्या, शाबास रे पट्ट्यानो, सुंदर रीतीनं रथ आलेला आहे, एक टप्पा पार झालेला आहे, इथं थांबायचंय, पाणी प्यायचं असेल त्यांनी पाणी प्या. धुरी म्हणजे रथ ओढायचे भक्कम पिळदार दोर असतात ना, त्याला धुरी म्हणतात. धुरी सोडली तरी चालेल, नवीन येणारी असतील त्यांनी धुरीपाशी यायचंय, चला चला. आणि शांत लयीत जय सीता राम सीता जय सीता राम सीता सुरू व्हायचं. चढावरून रथ ओढताना श्वास फुललेले, घामानं निथळणारे पाणी प्यायचे. भाविक रथाला माथा टेकायला गर्दी करायचे. सुवासिनी पंचारती ओवाळायच्या, कुणी फुलं कुणी माळा रथाला अर्पण करायचे. काही वेळा खडीसाखर किंवा साखर फुटाण्याचा प्रसादही मिळायचा. दीड एक मजली लाकडी रथ, मध्यम उंचीच्या पुरुषाच्या छातीला लागावीत अशी भक्कम लोखंडी धावा बसवलेली चाकं, वरती आतल्या बाजूला तीन बाजू खुल्या असलेली बैठक, बाहेरचे चार खांब, मध्ये बजरंगबली हनुमानाची मूर्ती, बाहेरच्या चारही खांबांना केळीचे सोट बांधलेले, लाल, गुलाबी, पिवळ्या, हिरव्या आणि पांढऱ्या रंगात रंगवलेला रथ, वरच्या चारी बाजूंना फुलांच्या माळांची महिरप, समोरच्या बाजूला नारळाचं तोरण, रथाच्या कळसावरून सोडलेल्या लाईटच्या माळा, दोन हॅलोजन, एक पुढं प्रकाश देणारा, एक मागं. लाईटच्या माळा सुरू असायच्या, पण हॅलोजन लावायला वेळ असायचा, ते सूर्यास्तानंतर. नेहरू चौकातल्या वाघांच्या देवी मंदिरातून नारळ व्हायला जायचा रथावर.
गर्दी तुडुंब असायची आणि माईकवरून आवाज यायचा, चला चला अजून पुढं जायचंय, सगळे या सगळे या, चला चला. लगबगीनं सगळी यायची, धुरी हाती घेतली जायची. दोन्ही धुरीत अंतर कमी ठेवायचंय, चला चला आले का सगळे, इथून निघाले की रथ सावकाशीनं दहीपूर ओलांडेपर्यंत न्यायचा आहे, चला चला कानडे मारुतीपाशी आरती, तिथं थांबायचंय, मग पुढचा टप्पा दमवणार आहे, तो पार करायचा आहे. बोलो सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, बोला बजरंग बली की जय. तिन्ही घोषणा जोरात ओरडून दिल्या जायच्या आणि पुन्हा धरणी हादरवत रथ निघायचा. जय सीता राम सीता, जय सीता राम सीताचा शांत लयीतला जयघोष करत कानडे मारुती दहीपुलाकडं रथ निघायचा. दोन्ही धुरींच्या मध्ये रथापासून दहावीस फुटाचं अंतर ठेवून काळाराम मंदिर ट्रस्टचे धोतर नेसलेले विश्वस्त रथाकडं तोंड करून उलट चालायला लागायचे, कारण देवाकडं पाठ करणं निषिद्ध आहे. कानडे मारुतीजवळ रथ थांबायचा तो दीक्षित घराण्याच्या मानाच्या घराण्याच्या आरतीसाठी. गजानन, रामराया आणि मारुतरायाची आरती झाली की रथ पुढं निघायचा. मुळ्यांच्या आयुर्वेदिक दुकानापाशी आल्यावर मात्र रथाचा एक अवघड टप्पा सुरू व्हायचा, मेन रोडचा. जय सीता राम सीताच्या घोषात रथ चालू लागायचा. मेन रोडजवळ रथाचा अवघड टप्पा. त्या चढावर सायकलनं जाताना ज्येष्ठ मंडळींना उतरावं लागायचं मध्ये. त्या चढावरून रथ ओढायचा अवाढव्य. राजे बहादर लेनपाशी माईकवरून सूचना यायची, चला सुंदर काम सुरू आहे, पूर्ण जोमानं निघायचंय, मेन रोडला वळेपर्यंत रथ एका वेगात जायला हवा. आणि मग दरवर्षीची सवय असल्यामुळे एकदम सगळी धुरी पकडलेली मंडळी एकाच वेळी जोमानं उसळून पळत रथ ओढायला लागायचे. जय सीता राम सीता, जय सीता राम सीता, जय सीता राम सीता घोष टिपेला पोचायचा. ताज्या दमाचे काही भाविक चढाच्या हॉटेलजवळ सरसावून उभे असायचे. त्या हॉटेलचं नाव आता विसरलंय, समाधान किंवा जिलबीवाल्यांचं हॉटेल. बॉम्बेत जसं लोकल आधीच गच्च असली तरी स्टेशनवर शिरतानाच पळत पळत पुढचा लोंढाई लटकतो, जमवून घेतो, तसंच अगदी तसंच निम्म्या चढावर बाजूला थांबलेले भाविक धुरी पकडायचे आणि जादा कुमक मिळाल्यामुळं टिपेच्या गजरात रथ मेन रोडला लागून रविवार कारंजाच्या दिशेनं वळवला जायचा आणि मग पुन्हा रथ थांबायचा. एव्हाना अंधारायला लागलेला असायचं. रथ मेन रोडवर आला की लायटिंगच्या मळांबरोबर हॅलोजन सुरू व्हायचे. संध्याकाळच्या गार वाऱ्याच्या झुळका सुरू झालेल्या असायच्या. मग रथ निघायचा. बोहरपट्टीच्या तोंडाशी आल्यावर रथाचा परतीचा प्रवास सुरू व्हायचा. बोहरपट्टी, सरकारवाडा उतार, सरकारवाडा, फुलबाजार ते रामसेतू सरळ रस्ता आणि रामसेतूपासून कपूरथळ्याच्या पटांगणात उतरताना मेन रोडच्या चढाई इतकाच अवघड उतार.
म्हणून बोहरपट्टीच्या तोंडावर धुरीचे मेंबर्स बदलायचे. आत्तापर्यंत पुढं जास्त वस्ताद असायचे, ते आता मागे यायचे. पुढं रथाची उतारावरून ओसंडून धावण्याची दिशा वेगळी होऊ नये म्हणून रथापुढच्या दोन्ही धुरीतलं अंतर वाढवलं जायचं. सरकारवाडा, जुनं पोलीस स्टेशन, रथ गडगडत खाली येतानाचा थरार अंगावर काटा आणणारा असायचा. पण उताराच्या शेवटी फुलबाजारातल्या मारुती मंदिरापर्यंत बरोबर रथ यायचा. फुलबाजारातून रथ निघायचा, पण आता वेग मंद व्हायचा. कापडपेठ, सराफ बाजार, सगळी धनिक वणिक मानाची घरं आणि रामसेतूपर्यंत बालाजी मंदिरापर्यंत येताना प्रत्येक पावलाला स्वागत. एव्हाना गर्दी हू म्हणून झालेली असायची. बालाजी मंदिराजवळ रथ यायचा तेव्हाचं वातावरण आणखी वेगळं व्हायचं, कारण इथं असणारी तांब्या पितळेच्या भांड्यांची दुकानं, जी आषाढ श्रावणात पुराची शंका यायला लागली की बळजबरीनं हटवली जायची, पण तीच दुकानं रामनवमीनंतर दुसऱ्या दिवशी दशमीला स्वतः होऊन हटवायची दुकानदार मंडळी. या दुकानातून असायची नाशिकच्या ओतारी मंडळींनी ओतवून ठोकून तयार केलेली भांडी, असंख्य फुंकायचे दुर्मिळ शंख, खास ओतीव पितळी घंटा ही वैशिष्ट्य. तर सांगायचं असं की अशा पितळी घंटा आणि शंखनादात रामसेतूपाशी पांडे मिठाईच्या अलीकडं आरती व्हायची रथाची. हल्ली पुण्यातला ढोल पथकातला टोल वैशिष्ट्यपूर्ण असतो. त्या टोलाची आठवण करून देणाऱ्या वीस बावीस पितळी घंटांचा नाद असायचा या आरतीत. अशा नादानं वाईट शक्ती नष्ट पावतात म्हणे, पण ते खरंही असावं कदाचित, कारण पुढं उतारावरून रथ उतरायचा कपूरथळा महाराजांच्या पटांगणात. इथून उतरायच्या आधी शक्य तेवढी जागा मोकळी केली जायची पोलीस प्रशासनाकडून आणि वस्तादांकडून. मला सांगा, शे सव्वाशे फुटाच्या उतारात वीस पंचवीस फूट उंचीचा उतार उतरायचा या रथानी. पुन्हा वाहनं सरकू नयेत म्हणून प्रत्येक फुटावर खाचा केलेल्या तिथं हा रथ त्या पाऊण पुरुष उंचीच्या लोखंडी धावांच्या चाकांनी धडाडत उतरणार अवघ्या अर्ध्या मिनिटात. नुसता विचार करा. पण सगळ्या भाविकांच्या सश्रद्ध नजरांचं बळ असेल किंवा रामरायाचा अभय असेल किंवा मागून धुरी सांभाळणाऱ्यांची सामूहिक मानसिकता असेल, पण तो अर्धा मिनिट काळ गोठवल्यासारखा स्तब्ध व्हायचा आणि रथ धडाडत कपूरथळा पटांगणात यायचा देखील. संपूर्ण परिसरात घंटानाद आणि शंखनाद असायचा. एकदा का गरुड रथ पटांगणात उतरला की गंगेपलीकडे उभ्या असलेल्या रामाच्या रथातला रामरायाही समाधानानं सुस्कारा सोडत असावा कदाचित. कपूरथळाच्या जवळ नाशिक महानगरपालिकेकडून पुष्पवर्षाव व्हायचा. इथं आरतीसुद्धा व्हायची. मग पुन्हा जय सीता राम सीता, जय सीता राम सीताचा घोष सुरू व्हायचा. गाडगे महाराज पुलाच्या सांडव्यावरून रथ गंगा ओलांडायचा.
भरतभेट सगळ्यांना ठाऊक, पण स्वामीभक्त मारुतरायांचा गरुड रथ रामरायांच्या रथापाशी यायचा तेव्हा एकच जल्लोष. फटाक्यांची आतषबाजी आणि सुंकन आकाशाचा ठाव घेणारे बाण सुटायचे. या दोन्ही रथांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे नवजात लहान मुलं रथावर ठेवली जायची, कारण रथारूढ देवतांना नवस बोललेला असायचा. काही सश्रद्ध भाविक मुलं झाल्यावर रथावर ठेवायची. एव्हाना साडेनऊ दहाचा सुमार झालेला असायचा. मग घराकडं परतायला लागायचं. पुढं रामराया मारुतीराया रामकुंडावर जाऊन अभिषेक आरती होऊन मंदिराकडं मध्यरात्री परतायचं. कॉलेजच्या शेवटच्या दोन वर्षात नेहरू चौक जिथं आम्ही राहायचो तिथून मेन रोडपर्यंत कपाळाला भगवी पट्टी करकच्चून बांधून अनवाणी पायानं धुरीला हात घालायचा आणि जय सीता राम सीताच्या घोषाच्या कैफात होता होईतो ताकद लावून बनियन पॅन्ट घामानं चिंब ओली होईस तो ओढूनही मेन रोडला वळल्यावर धुरी सोडल्यावर दोनशे वीस करंटचा शॉक दिल्यासारखं पाय थरथरता नाही जे पाणी पोटात जायचं ना, त्या अमृतमधुर चवीचा लाभ दोन वर्ष मिळाला. मग बोहरपट्टीतून खाली उतरताना जाणीव व्हायची, अंग भरून आलंय, पावलं सवय नसल्यामुळं खुपलंय तिथं रक्ताळली आहेत, पण तरीही मिळेल तिथं पाणी प्यायचं आणि आतषबाजी पाहून परतायचं. नोकरीला लागलो. पुढं तीन चार वर्षात नाशकाला अलविदा झाला. काळानुरूप बदल झाले असतील, पण नाशकानं जपून ठेवलेल्या या सांस्कृतिक ठेव्याचा काही काळ मीही प्रत्यक्ष सहभागी साक्षीदार होऊ शकलो, ही गतजन्मीची पूर्वपुण्याई. आज संध्याकाळी हाफिसात काम करत असतानाही मनात एकच जयघोष सुरू असेल, बोलो सियावर रामचंद्र की जय, बजरंग बली की जय, जय सीता राम सीता, जय सीता राम सीता, जय सीता राम सीता, जय सीता राम सीता. मित्र हो, आत्ताच आपण चैत्र शुद्ध एकादशीला नाशिक इथं संपन्न होणाऱ्या रथयात्रेची विस्तृत माहिती देणारा रथयात्रा काही आठवणी या लेखाचं अभिवाचन ऐकलं. लेखक हेरंब जोशी, हल्ली मुक्काम सांगली. त्यांचा मोबाईल क्रमांक eight six three seven seven zero six eight two one. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.